मिस कॉल दिला तर तुम्हाला तात्काळ एक मेसेज येतो आणि त्या मेसेजमधून तुम्हाला एक फॉर्म येतो. फॉर्म भरल्यानंतर 5 ते 7 दिवसाच्या आतमध्ये तुमच्या हॉस्पिटलच्या खात्यामध्ये तुम्हाला ती रक्कम मिळते. आता तुम्हाला पहिल्यासारखं कुठल्याही लोकप्रतिनिधीच्या पत्राची घ्यायची गरज नाही किंवा मंत्रालयात जायची गरज नाही, कुठेही खेटे मारायची गरज नाही, एखाद्या एजंटला किंवा CSC सेंटरला जायची गरज नाही. स्वतः मोबाईल घ्यायचा, आपल्या मोबाईलला हॉस्पिटलमध्ये आपल्याला कोटेशन दिलं जातं. आपण बघतो की हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी एक खर्चाचा अंदाजपत्रक देतात, अमुक अमुक खर्च आहे. उदाहरणार्थ तुम्हाला हिप रिप्लेसमेंट करायचं, हिप रिप्लेसमेंटसाठी तुम्हाला 1 लाख 2 लाखाचं अंदाजपत्रक दिलं जातं. ते अंदाजपत्रक घ्यायचं, एक उत्पन्नाचा दाखला, आधार कार्ड, रेशन कार्ड आपल्याकडे असतंच, याची PDF करायची, तो फॉर्म भरायचा आणि तुम्ही फक्त मेल करायचा. या ठिकाणी त्याचा मेल ID सुद्धा दिलेला आहे. दुसरी प्रक्रिया, या माहिती पत्रकावर डाव्या बाजूला एक QR code दिला आहे. तो QR code जर तुम्ही स्कॅन केला तर लगेच तुम्हाला फॉर्म मिळतो. त्या फॉर्मला सुद्धा सेम डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचे आणि मेल करायचे. 5 ते 7 दिवसाच्या आतमध्ये तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होते. आता दुसरा प्रश्न, यामध्ये कुठले आजार समाविष्ट आहे? तर सुरुवातीला आपण दिले आणि स्टँडीवर सुद्धा दिलेले आहेत, बऱ्यापैकी आजारांची नावं दिली आहेत बघा. कॉकलर इम्प्लांट, जी मुलं जन्मतः मुकबधीर असतात, ज्यांना बोलता येत नाही, अशा व्यक्तींना, अशा मुलांना कॉकलर इम्प्लांट नावाची शस्त्रक्रिया करावी लागते, ज्यासाठी आपण मुख्यमंत्री सहायता निधीतून 2 लाख रुपयाची मदत करतो. त्यानंतर हृदय प्रत्यारोपण, यकृत प्रत्यारोपण, किडनी हे सगळे ट्रान्सप्लांट आहेत. या सगळ्या ट्रान्सप्लांटला 2 लाख रुपयाची मदत मिळते. त्यानंतर हिप रिप्लेसमेंट, नंतर नी रिप्लेसमेंट, ॲक्सिडेंट कुठलाही असेल, आता अपघाताचं प्रमाण पूर्वीपेक्षा जास्त वाढलेलं आहे, ॲक्सिडेंट कुठलाही असेल, रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट, त्यालासुद्धा 1 लाख रुपयाची मदत मिळते. नंतर विद्युत अपघात रुग्ण, जे आपल्याला शेतात काम करताना किंवा एखाद्या मोटरचं काम करताना आपल्याला कधी शॉक लागतो, तर अशा रुग्णांना सुद्धा ती 1 लाख रुपयाची मदत मिळते. त्यानंतर बर्न रुग्ण असतात, एखाद्या MIDCमध्ये किंवा कारखान्यामध्ये स्फोट झाला तर अशा वेळी जे जळीत रुग्ण असतात त्यांना सुद्धा ती 1 लाख रुपयाची मदत मिळते. एकंदरीत सांगायचा उद्देश असा आहे की ही योजना एकदम साधी, सोपी आणि सरळ आहे. जात, धर्म, पंथ आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन आपण हे काम करतो. आता मला सर्वात महत्त्वाची गरज आहे ती तुमची, म्हणून आवर्जून तुमची भेट घेण्यासाठी मी आलोय. संपूर्ण राज्यभर आता 1 महिना 20 दिवस झाले मी फिरतोय 1 तारखेपासून. माझा भेटण्याचा तुम्हाला उद्देश हाच आहे की योजना सोपी आहे, परंतु लोकांना किचकट क्लिष्ट वाटते म्हणून लोक त्याच्यापर्यंत पोहोचत नाही. पण आपण एक असं माध्यम आहात, आपल्या माध्यमातून जर योजना लोकांपर्यंत पोहोचवली तर त्या योजनेचा लाभ एखाद्या आपल्या बंधूला, नातेवाईकाला, मित्राला, कोणाला याचा लाभ होऊ शकतो. आपल्या मार्फत ही योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकते आणि त्यामुळे कोणाचा तरी जीव वाचण्याची मदत होऊ शकते. म्हणून आपल्याशी ही एक प्रेस म्हणण्यापेक्षा एक भेट घेण्याचं हे प्रयोजन होतं, कारण आपण जर आपल्या दैनिकात वृत्तपत्रामध्ये जर याची माहिती थोडीफार दिली तर आपल्यामार्फत एका जरी व्यक्तीला याचा लाभ मिळाला तरी एक आत्मिक समाधान आपल्याला लाभेल की आपल्याकडून एखाद्या व्यक्तीच्या अपघाताला 1 लाख रुपये मिळाले, एखाद्याच्या कॅन्सरला 1 लाख रुपये मिळाले, एखाद्याची किडनी ट्रान्सप्लांट करायची त्याला 2 लाख रुपयाची मदत मिळाली. आपल्याला फक्त काय करायचं त्याला माहिती द्यायची आणि मोबाईलवर बसून आपल्याला ही सगळी प्रोसेस करायची. म्हणून आज आवर्जून तुमची भेट घेतली होती आणि माझी कळकळीची आपल्याला विनंती की आपण तळागाळामध्ये ही योजना, ही माहिती पोहोचवावी, जेणेकरून याचा लाभ नक्कीच लोकांना होईल. आता ह्या योजनेमध्ये तुम्हाला जर काही शंका असेल तर मला नक्की विचारा.
याचं बार्शीमध्ये ऑफिस आहे का? कोणाला माहिती विचारायची सगळी डिटेल?
बार्शीमध्ये हे विजय माने म्हणून आहेत. आपण गेली 4-5 वर्ष वैद्यकीय मदत कक्षाचं काम करतात आणि मुख्यमंत्री सहायता निधीचे बऱ्यापैकी त्यांनी फाईलसुद्धा केलेले आहेत. त्यांचा अहवाल तुम्ही आणलाय का आज? बऱ्यापैकी ते काम करतात. बार्शी शहरातली काही अडचण असेल. त्यानंतर हा दुसरा सूरज जमा म्हणून आहे, हा सोलापूरला असतो. सोलापूर शहरामध्ये संपूर्ण जिल्ह्याचा त्याला वैद्यकीयची जबाबदारी दिलेली आहे. सोलापूरमध्ये काही अडचण आली तर त्यांचं ते काम पाहतात. यानंतर आमचे दुसरे सहकारी आहेत मांजरे साहेब आणि स्नेहल कटारे, हे करमाळ्याचे असतात. आमचे विस्तारक म्हणून हे विटा सांगलीचे आहेत. तर ही अशी सगळी टीम या ठिकाणी बार्शी शहरामध्ये काम करत असते. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही अडचण आली तर या माहितीपत्रावर माझा नंबर दिला आहे. तुम्हाला कुठलीही अडचण असेल माझा नंबर दिला आणि उजव्या बाजूला मंगेश चिवटे सरांचा नंबर दिला आहे. तर एकूणच सांगायचा उद्देश असा आहे सर की योजना खूप चांगली आहे. आपल्या माध्यमातून फक्त सहकार्य असू द्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.
हॉस्पिटल्स कोणते असणार काय यामध्ये?
या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला मी प्रेस नोटबरोबर हॉस्पिटलची लिस्ट पाठवतो आणि जर हवं असेल तर आपल्याला ह्यामध्ये जे तुम्हाला दिलं आहे मी ग्रंथ, यामध्ये सगळ्या हॉस्पिटलची लिस्ट आहे. बार्शीमधील सुद्धा आहे, सोलापूरमधील सुद्धा आहे, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचे आहे, चॅरिटी हॉस्पिटलचे आहे आणि CM relief फंडाच्या हॉस्पिटलची सुद्धा आहे. दुसरा एक मुद्दा आवर्जून सांगायचा आहे सर की आत्तापर्यंत आपण हे निशुल्क लिहिलं आहे की कुठलंही हॉस्पिटल असेल जे आपल्याला अंगीकृत करायचं असेल, पॅनलवर घ्यायचं असेल तर ते पूर्णपणे मोफत आहे. आता सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा, आत्तापर्यंत मुख्यमंत्री सहायता निधीमधून 2 वर्ष 2 महिन्याच्या कालखंडामध्ये तब्बल 340 कोटीचं वितरण गोरगरीब रुग्णांना संपूर्ण राज्यभर झालेलं आहे. त्यातील 16 कोटी 20 लाख रुपयाची रक्कम ही सोलापूर जिल्ह्याला मिळाली आहे आणि 40,000 रुग्णांचे प्राण यामध्ये वाचण्यास आपल्याला मदत झालेली आहे. त्यामुळं आपल्यामार्फत अजूनसुद्धा जास्तीत जास्त लोकांना याची मदत होईल अशी आशा बाळगतो. आपल्यामार्फत जास्तीत जास्त लोकांना याची मदत होईल. आपण आपल्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून जेवढं प्रयत्न करता येईल तेवढं करा आणि काय अडचण आली तर माझा संपर्क नंबर तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे.